नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, राज्यात खरेदी केवळ दहा टक्के. कापूस जाळून केला शासनाचा निषेध, शेतकऱ्यांना भाव मिळत नसल्याचा आरोप. कांद्याच्या भावात मोठी घसरण, भाव आणखी कमी होतील का? निर्यात शुल्क काढण्याची शेतकऱ्यांची मागणी. आम्ही शेतकऱ्यांचा माल साडेतीन पट अधिक भावाने खरेदी केला, अमित शाह यांचा दावा, डल्लेवाल यांचा थेट इशारा. हिंगोली जिल्ह्यात करडाईची एक हजार आठशे एकोणऐंशी हेक्टरवर पेरणी. नंदुरबार जिल्हा मंत्रिपदापासून वंचित. वन नेशन व वन इलेक्शन विधेयक लोकसभेत सादर, संयुक्त संसदीय समितीकडे पाठवणार. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता महिलांना मिळणार, कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. डल्लेवाल यांचे हमीभाव कायद्यासाठी बावीसव्या दिवशी उपोषण सुरूच, उपचार घेण्यास नकार. केंद्र सरकारकडे उपलब्ध नाही शेतकऱ्यांच्या उत्पन्नाची आकडेवारी, शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नावरून लोकसभेत प्रश्न. बटोंगे तो लुटेंगेच्या टिकैत यांच्या शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन, उद्या पंजाबमध्ये ट्रॅक्टर मोर्चाचा एल्गार. शेतकरी सन्मान योजना आता बाह्य यंत्रणेकडून राबविणार. कांदा लागवडीला मजूर मिळेना. शेतकरी संघटनेतर्फे उद्या पंजाबमध्ये रेल रोको. मोफत वीज, दूध अनुदान, लाडक्या बहिणींना मिळणार पैसे, विधिमंडळाच्या अधिवेशनात घोषणा. नवीन खरीप कांदा दरात क्विंटलामागे चौदाशे रुपयापर्यंत घसरण. सोलापूर जिल्ह्यात बेचाळीस हजार जणांनी उतरविला बोगस pik vima. सांगली जिल्ह्याने साखर गाळपात घेतला वेग, ऊस दर घोषणाची मात्र प्रतीक्षा. हमीभावातील सोयाबीन खरेदीला वेग काही येईना. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.